Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
महायुतीचे शिरूर लोकसभेचे अधिकृत उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रचारार्थ जुन्नर शहरामध्ये भव्य बाईक रॅली काढण्यात आली. रॅली काढण्याच्या अगोदर छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन केले. ग्रामदैवत सिद्धिविनायक मंदिरात दर्शन घेत रॅली सुरुवात केली. दरम्यान या रॅलीमध्ये महिला, तरुण तरुणी यांचा मोठा सहभाग होता. यावेळी महिलांनी अबकी बार चारसो पार, शिवाजी दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, एकच वादा शिवाजी दादा अशी घोषणाबाजी केली. ऐतिहासिक आणि जागृत असणाऱ्या कुकडेश्वराचे सकाळी दर्शन घेऊन जुन्नर तालुका दौऱ्याची सुरुवात केली. यावेळी नागरिकांनी मोठ्या उत्साहात स्वागत केले. महिलांनी औक्षण करून स्वागत केलं. दौऱ्यामध्ये महिला, तरुण तरुणी यांनी मोठा सहभाग घेतला. आढळराव पाटील यांनी विविध पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्या घरी भेटी दिल्या. शंकरपुरा पेठ जुन्नर या ठिकाणी मोठी बाईक रॅली आणि सभा झाली. या कोपऱ्या सभेचे भव्य सभेमध्ये रूपांतर झाले. या सभे अगोदर आढळराव पाटील यांचे वाजत गाजत फुले उधळून जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी महायुतीचे अधिकृत उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील, जुन्नरचे कार्यसम्राट आमदार अतुल बेनके, माजी आमदार शरद सोनवणे, भाजप नेत्या माजी जिल्हा परिषद सदस्य आशाताई बुचके, अभिनेते रविभाऊ काळे, संजय काळे, भाजपचे तालुका अध्यक्ष संतोष नाना खैरे, राष्ट्रवादीचे अध्यक्ष पांडुरंग पवार पोपट रावते, साईनाथ ढमढेरे, सचिन खत्री, राजश्री इंगवले, संजय परदेशी, निलेशजी गायकवाड, माजी नगरसेवक अनिल मेहर, श्रीकांत मिरगुंडे आणि इतर महायुतीतील घटक पक्षांचे पदाधिकारी आणि नेते उपस्थित होते.
तीनशे सत्तरचं कलम हटवलं. आपल्याला वाटतं खूप काहीतरी कोणाला माहितीच नाही याच्यावर काय नक्की तीनशे सत्तरचं कलम हटवलं म्हणजे नक्की काय केलं. त्याचा फायदा आपल्या भारतीयांना आणि काश्मीरवासियांना किती मोठ्या प्रमाणात झाला हे आपल्याला माहिती नाही. शेतकऱ्यांसाठी म्हणे मोदी सरकार फक्त उद्योगपतींसाठी आहे, शेतकऱ्यांसाठी नाही, अशा प्रकारचा आरोप या सरकारवर केला जातो. पण मी आपल्याला आवर्जून सांगू इच्छितो, समोरचे लोक सांगतात काँग्रेस सरकारनं सत्तर हजार कोटी रुपयाची कर्जमाफी केली, ती एकदाच केली. अख्ख्या पंचवीस तीस वर्षामध्ये सत्तर हजार कोटी रुपयाची कर्जमाफी एकदाच केली. नरेंद्र मोदीजींनी शेतकऱ्यांच्या हितासाठी एक महत्वाकांक्षी निर्णय घेतला. बारा कोटी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सहा हजार रुपये प्रत्येक वर्षात म्हणजे बहात्तर हजार कोटी रुपये प्रत्येक वर्षात जमा केले. बहात्तर हजार कोटी रुपये प्रत्येक वर्षी म्हणजे पाच वर्षाचे तीन लाख साठ हजार कोटी रुपये. आम्ही त्याचा डिंगोरा पेटवला नाही, त्यांनी तुम्ही जसं त्याप्रमाणे होता कारण हा शेतकऱ्याच्या हिताचा निर्णय. आज गोरगरीब शेतकरी प्रत्येक बारा कोटी शेतकऱ्यांचा हा निर्णय, तसंच महाराष्ट्रामध्ये सुद्धा हे काम आपण करू शकलो.
आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये मला जे पंतप्रधान कार्यालयातून आकडेवारी आली, ती आकडेवारीच्या अनुसार जवळजवळ अडीच लाख शेतकऱ्यांना, दोन लाख अठ्ठावन्न हजार शेतकऱ्यांना हा लाभ जे सहा हजार रुपये मिळतोय प्रत्येक वर्षाला, तो दोन लाख अठ्ठावन्न हजार शेतकऱ्यांना मिळतो. मोदीजींनी पाण्याची योजना केली, जलजीवन योजना. पूर्वी पाण्याच्या योजना तुम्हाला माहिती आहे, दहा लाखां, वीस लाख, पन्नास लाख, एक कोटीच्या आतमधल्या योजना असायच्या. पण मोदीजींनी ठरवलं, केंद्र सरकारनं ठरवलं की काही झालं तर पिण्याच्या पाण्याची प्रायोरिटी ठेवायची. घर घर जल ही मोदीजींची योजना. त्या योजनेच्या अंतर्गत आपण जर पाहिलं तर तेरा लाख घरामध्ये, म्हणजे आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या एक लाख अठ्याहत्तर आठशे चाळीस घरांमध्ये नळाचं पाणी गेलेलं आहे. हे पूर्वी नव्हतं असं. ह्या सगळ्या योजना केल्या. स्वच्छ भारत योजना असेल, हे स्वच्छ भारत योजना जरी आपल्याला वाटत असेल की नुसतं काय स्वच्छ भारत, तर गांभीर्यानं ती योजना राबवणी, घरोघरी गावोगावी स्वच्छ भारत योजना राबवल्या. ह्या अशा अनेक योजना या मोदी सरकारने केलेल्या आहेत. आणि म्हणून आम्हाला मी राजकीय लोकल प्रश्नावर किंवा स्थानिक वादावादीमध्ये मला जायचं नाही. मी आज उभा आहे या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये. माझा एकच उद्देश आहे की गेल्या पाच वर्षामध्ये तुम्ही आम्ही सगळ्यांनी चुकीचा निर्णय घेतला, चुकीचा आमदार खासदार निवडून दिला, मतदारसंघ पाच वर्ष पाठीमागे गेला. पाच वर्षामध्ये ह्या मतदारसंघाला केंद्रातून एकही रुपयाचा निधी आला नाही, एकही रुपयाचा निधी नाही आला. मला त्यासाठी काम करायचं. पाच वर्षामध्ये माझ्याकडे ठोस कार्यक्रम आहे. पुणे नाशिक रेल्वे मला पूर्ण करायची, त्यासाठी ह्या प्रकल्पाला नाही म्हटलं तरी चोवीस हजार कोटी रुपये लागणार आहे. ते फक्त आपल्या मतदारसंघासाठीच नाही तर संपूर्ण पुणे नाशिक म्हणजे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.